नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझी शेती या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे कांद्याचे बाजारभाव. सोलापूर जिल्हा येथील आजचे दुपारनंतरचे रिअल कांदा मार्केट रिपोर्ट. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. आत्ताच अपडेट झाले कांदा बाजारभाव. आज दिनांक आहे चार मे दोन हजार चोवीस, आज वार आहे शनिवार. तर मित्रांनो, आज अचानक सोलापूरमध्ये कांदा दरामध्ये होत आहे लवकरच चांगली वाढ. तर मित्रांनो, नवीन आले असाल तर माझी शेती या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज कांद्याचे व्हिडिओ बघण्यासाठी सोलापूर जिल्ह्यातील. तर मित्रांनो, चला तर बघूया बाजार समिती सोलापूर या ठिकाणी आज आवक बावीस हजार चारशे सत्तर क्विंटल. या ठिकाणी आज कमीत कमी शंभर रुपये क्विंटल, सर्वसाधारण आहे तेराशे रुपये क्विंटल. या ठिकाणी आज जास्तीत जास्त आहे पंचवीसशे रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर माझी शेती या यूट्यूब चॅनेलला पुन्हा एकदा सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.